जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
युवराज रंगराव चौगले यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. पन्हाळा तालुक्यातील पोहाळेतर्फे बोरगाव येथे झालेल्या उत्साहपूर्ण मेळाव्यात माजी सरपंच रंगराव चौगले आणि व युवा नेते युवराज रंगराव चौगले यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या सभेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी मार्गदर्शन करताना पक्षाची वाटचाल, कार्यकर्त्यांची निष्ठा आणि विकासाभिमुख धोरणे अधोरेखित केली. आमदार कोरे म्हणाले, जनसुराज्य शक्ती पक्षाची खरी ताकद म्हणजे कार्यकर्त्यांची निष्ठा आणि जनतेचा विश्वास. संघर्षाच्या काळातही कार्यकर्त्यांनी दाखवलेली चिकाटी आणि लोकहिताच्या मुद्द्यावरील ठाम भूमिका यामुळेच आज पक्ष भक्कमपणे उभा आहे. पक्षाने पंचायत समितीपासून जिल्हा बँक, मार्केट कमिटीपर्यंत मिळवलेले विजय सहज नसून प्रत्येक पायरीवर कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा वाटा असल्याचे.
झाला. आमची झोपडी जरी असली तरी ती स्वतःची पन्हाळा तालुक्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांच्या विश्वासातनं निर्माण झालेली ही झोपडी आहे आणि ती कुणाकडे आम्ही घाण ठेवणार नाही. हा विश्वास आपण महाराष्ट्राला दाखवायचं काम त्या ठिकाणी केलं आणि हाच विचार तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अजून जोमानं पुढे न्यायचा आहे. आज कोल्हापूर जिल्हा कधीही डोळ्यासमोर तुम्ही घ्यायचं ठरवलं तर कोणी सांगेल की जनसुराज्याला घेतल्याशिवाय कोल्हापूर जिल्ह्यातलं कुठलंच राजकारण पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. आणि हा काही माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याचं मोठेपण नाही आहे, ते तुमच्यासारख्या प्रत्येक छोट्या कार्यकर्त्यानं माझं जनसुराज्य आहे, मी जनसुराज्याचा आहे, आम्ही मिळून आमची प्रतिष्ठा, आमचं वेगळंपण राज्यामध्ये नेलेले आम्ही कार्यकर्ते आहोत आणि ते मनापासून आम्ही सांभाळणार, जगणार, या भूमिकेचं हे मोठेपण आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि
माजी सरपंच रंगराव चौगले यांनी राजकीय प्रवासाच्या अनुभवानिशी सांगितले, मी चाळीस वर्षे राजकारणात आहे. माझ्या भूमिकेशी कधी गद्दारी केली नाही. जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय मला दहा वर्षापूर्वीच घ्यायला हवा होता. युवा नेते युवराज रंगराव चौगले म्हणाले, जनसुराज्य शक्ती पक्षाचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवून संघटन वाढवू. नेतृत्व जो विश्वास ठेवेल ती प्रत्येक जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन. सभेला प्रकाश देसाई, भगवान पाटील, माजी जिल्हा सदस्य शंकर पाटील, विकास पाटील, आनंद तेली, उत्तम धुमाळ, दगडू पाटील, फुलाजी पाटील, युवराज बेलेकर, सुभाष सावंत, प्रधान पाटील, नितीन हिरडेकर, सतीश पाटील यासह अनेक मान्यवर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पोहाळीतर्फे बोरगावहून राम करले.